पेण हमरापूर या विभागामध्ये गणपती मूर्तिकारने जोरदार जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. पीओपीवर बंदी असल्याकारणाने इथले कारखानदार चिंतित होते, परंतु पीओपीची बंदी उठल्यामुळे गणपती कारखानदार आनंदात आहे. या कारणास्तव हमरापूर, तांबडशेत, जोहे, कळवा या विभागामध्ये गणपती कारखानदार तसेच कारागीर यांनी मोठ्या जल्लोषात गणपती बाप्पाची मिरवणूक काढून आनंद साजरा केला. यामागचं कारण एकच, पीओपीवर बंदी असल्याने संपूर्ण महाराष्ट्रातील गणपती कारखानदार मोठ्या चिंतेत होते. जर बंदी उठली नाही तर कारखाने कसे चालवायचे आणि कामगारांचे पगार कसे द्यायचे या चिंतेत असल्याने सातत्याने पाठपुरावा करत कारखानदारांनी, समस्त महाराष्ट्रातील गणपती कारखानदार यांनी एकजुटीने हा लढा दिल्याने पीओपीवरची बंदी उठली. याचा आनंद आज या विभागामध्ये व्यक्त करण्यात आला आहे.
दादा, आज हमरापूरमध्ये जल्लोष करण्यात येत आहे. गणपती मूर्तीवर जी बंदी घालण्यात आली होती POPवर, ती उठवण्यात आली होती. त्यानिमित्त आज सर्व मूर्तिकार कारखानदार एकत्र जमलेत आणि मोठ्या उत्साहाने आज जल्लोष करतायत. काय सांगाल तुम्ही?
आज कोर्टाने जे आमच्या POPवरील निर्बंध उठवले त्यामुळे सर्व मूर्तिकारांना दिलासा मिळाला. त्यामुळे सर्व मूर्तिकार एकदम आनंदित आहेत. त्यामुळे सर्वांनी आता आजचा दिवस आम्ही जल्लोषासाठी ठेवलेला आहे, आमच्या विजयासाठी ठेवलेला आहे आणि हमरापूर विभागात आज मोठ्या जल्लोषात आम्ही नाचणार आहोत, गाणार आहोत सर्व मूर्तिकार.
नेमकं काय झालं होतं ह्या बंदीवर, काय विषय होता त्याचा?
POPवर मुळात बंदी आलीच नव्हती. पर्यावरण खात्याने फक्त एवढंच हे केलं होतं की विसर्जनावर तुम्ही व्यवस्था करा, परंतु काही मातीवाले होते, आमचे विरोधक होते, त्यांनी थोडा भ्रमण आमचं हे केलं, निराशा केलं करून त्यांनी सांगितलं की POPवर बंदी आलेली आहे, परंतु ती बंदी नसताना सुद्धा असं झालं. त्यामुळे आता कोर्टाने
बोल.
आज आम्हाला जो दिलासा मिळाला त्यामुळे आमच्या सर्व हमरापूर विभागातील मूर्तिकार एकदम आनंदित आहेत, महाराष्ट्रातील मूर्तिकार आनंदित आहेत.
धन्यवाद.
आभार मानतो, कारण आज जी बंदी उठवलेली आहे त्याच्यामुळं हा हमरापूर विभाग एक प्रसन्नमय झालेला आहे, आनंदित झालेला आहे. कारण असंख्य कामगार, असंख्य मूर्तिकार ह्याच्यात सहभागी झालेले आहेत आणि ही आजची मिरवणूक जल्लोषात आम्ही साजरी करत आहोत.
गणेश मूर्तिकारांची जी काय POPची बंदी हटवलेली आहे, त्या POP बंदी हटवल्यामुळे आमच्यात जो काही उत्साह निर्माण झालेला आहे तो उत्साह गगनाला न भिडे असा आहे. अत्यंत मनापासून आनंद झालेला आहे की आमच्यासारख्या या गरीब जनतेची, कलाकारांचं जे हात बंद झाले होते ते आज बंद हात झालेले आहे ना, आज खोललेले हात आहेत. शासनाचे आणि हायकोर्टाचे आम्ही ऋणी आहोत. अशाच पद्धतीने आयुष्यभर हे आमचे POPचे धंदे आयुष्यभर चालू राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याच्या संदर्भातच आम्ही आज जल्लोष करत आहोत.
मोरया.
आम्हाला जी उच्च न्यायालय POPवरची बंदी हटवली आहे, त्या POPच्या बंदी हटवल्याबद्दल मूर्तिकारांचा उत्साह भरपूर मोठ्या प्रमाणात झालेला आहे. उत्साह त्या प्रित्यर्थ आम्ही ही रॅली काढली आहे. रॅलीत पण आम्ही जल्लोष साजरा करणार आहोत, जल्लोष मोठ्या उत्साहाने करणार आहोत.
गणेश उत्सव हा महाराष्ट्राची शान आहे आणि त्या शानवरतीच काही समाजकंटकांनी बंदी घालण्याचा प्रयत्न केला, परंतु नेहमी विजय हा सत्याचाच असतो. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेब यांच्या पुढाकाराने जी POPवरची बंदी होती ती कायमस्वरूपी उठलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या सर्व मूर्तिकारांमध्ये तसेच कामगारांमध्ये एक चैतन्य निर्माण झाले आहे आणि या चैतन्य जे निर्माण झाले त्याचाच जल्लोष म्हणून आज विजय यात्रा ही निघालेली आहे हमरापूर विभागातून.
तुम्हाला सातत्याने पाठपुरावा करणारे तुमच्यामधले कोणतरी दादा होते, त्यांनी खूप मेहनत केली असं पण सांगितलं जातं, काय सांगाल?
तसं पाहिलं तर यामध्ये हमरापूर संघटनेमध्ये एक मूर्तिकार आणि कामगार वर्ग आणि टेम्पो वर्ग हे सर्वांचीच मेहनत या याच्यामध्ये होते. प्रत्येकाने आपले म्हणजे तनामनापासून मेहनत केली आज आणि मेहनतीचं फल आज आपण आपल्या सर्व समोर आहेच.
साठी खऱ्यानेच अत्यंत आकर्षक मूर्ती रंगवण्याचं काम आमचे तांबडचे पेंटर किशोर पाटील यांनी केलेले आहे. त्याबद्दल त्यांचं आम्ही या मंडळाच्या वतीने व ग्रामस्थाच्या वतीने स्वागत करत आहोत.
पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.